अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, प्रत्येकालाच प्रत्येकाच्या सेवेनुसार, प्रत्येकाच्या कर्म प्रारब्धानुसार भगवंत नेहमीच चांगलं फळ देत असतो. तसंच बघा, आपल्या तुम्हाला खूप एक मोठा अनुभव आज ऐकायला मिळेल. स्वामी सेवेकरी नसून सुद्धा स्वामींनी दर्शन दिलं किंवा स्वामींना एखादा निर्मळ मनाचा व्यक्ती स्वामींच्या जरी नमस्कार करत असेल तरी सुद्धा स्वामी माऊली त्याच्या पाठीशी असतात. पण त्याचं कर्म चांगलं असावं लागतं, अंतर्मन चांगलं असावं लागतं आणि तो मनाने खरंच खूप चांगला असावा लागतो. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपला अभिषेक, तर आपला अभिषेकला स्वामींनी दर्शन दिलं स्वप्नामध्ये. तर छोटी पितळेची मूर्ती जी आपल्या देवघरामध्ये आहे अडीच इंचाची, ती त्याच्यासारखी डोळ्यासमोर यायची. म्हणजे अलाराम वाजला की म्हणजे स्वामी साक्षात त्याला उठवायचे, चल उठ उठ, सकाळ झाली, लवकर तुला माझ्या दर्शनाला यायचंय आपल्या घरी. तर बघा, प्रत्येक जण आपल्या घरी जो जो येतो त्याला त्याला स्वामींचं दर्शन होतं. आणि मी त्याला आधीच बोलले होते की आमचे स्वामी तुला एकदा ना एकदा दर्शन देणारच. तर बघा, एक चार पाच दिवसांनी लगेच त्याला स्वामींचं खूप छान असं दर्शन स्वप्नामध्ये तीनदा झालं. आणि तीनदा अलाराम वाजला की स्वामी दिसायची त्याला, म्हणजे ती छोटी पितळेची मूर्ती दिसायची स्वामींची. बघा कसं आहे त्याचं, तो आतून खूप पवित्र आहे किंवा खूप प्रामाणिक आहे, मनाने खूप साफ आहे, अशीच लोक स्वामींना आवडतात आणि खरंच खूप छान असा अभिषेक आहे.
बापू पोपट बुकना काय नाव आहे?
तसंच बघा, खूप सुंदर वाटतं की स्वामी प्रत्येकाला दर्शन देतात.
काय बुकना पाहिजे टाकते
तसंच बघा, आपल्या घरी कामाला ज्या मावशी यायच्या अगोदर त्यांना सुद्धा स्वामींनी स्वप्नात दर्शन दिलं. म्हणजे आपलं देवघर, आपले स्वामी त्यांना स्वप्नात दिसायचे. त्या दोन तीन दिवस कामाला नाही आले तर सुद्धा स्वामी त्यांच्या स्वप्नामध्ये गेले. म्हणजे त्या स्वामींना आले की माझ्यासोबत जप करायच्या, पाया पडायच्या आल्या की त्यांना सुद्धा स्वामींची सवय झाली आणि स्वामींना सुद्धा त्यांची.
नाही पॅड
तर असंच गुरुचं आणि शिष्याचं नातं तयार होतं. तसं अगदी अभिषेक सोबत सुद्धा झालं. तुम्ही त्याच्या तोंडूनच ऐका की स्वामींनी अभिषेकला कसं दर्शन दिलं.
आहे, बट त्याची ही साईज कमी.
भगवंत भगवंताला जर तुमच्या सेवेची गोडी लागली तर भगवंत सुद्धा तुम्हाला भेटण्यासाठी तुमच्या जवळ पोचतो. तर बघा, तो सेवेत नाहीये किंवा तो सेवेकरी सुद्धा नाहीये माऊलींचा, पण त्याला जसं मी मुजरा करायला स्वामींचं शिकवलं, त्याला आधीच सांगितलं हे स्वामींचं घर आहे, तू जिथं कार्य करतो ते आमचं नसून हे स्वामींचं कार्य आहे, हे आमचं काहीच नाही, ह्याचे मालक चालक पालक सगळं काही स्वामी माऊली आहेत आणि तू स्वामींच्या सेवेचं कार्य करतोय, त्यामुळं तू आला पण स्वामींच्या मर्जीने आणि तू जाणार सुद्धा स्वामींच्याच मर्जीने. तर बघा, त्याला किती गोड असं स्वामींनी दर्शन दिलं आणि त्याने बघा स्वामींसाठी अनारसे घेऊन आला होता. स्वामींना मुजरा करतो. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराजा राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त. हा त्याला स्वामींचा मी जय जयकारसुद्धा करायला शिकवलेला आहे आणि स्वामींचा मूळ मंत्रसुद्धा त्याला म्हणायला शिकवलेला आहे. तर पहिल्यांदा अभिषेक आपल्या घरात आला की स्वामींना मुजरा करतो, जाताना मुजरा करतो. तसंच बघा माझ्यासोबत व्हिडिओसुद्धा तो करत असतो. म्हणजे स्वामींच्या सेवेत न कळत का होईना तो आलाय आणि तो म्हणतो की तुमच्या घरात आल्यापासून असं आध्यात्मिक शक्ती असं वाटतं. म्हणजे मी दुपारी झोपायचो, मी आळस करायचो, पण इथं आल्यापासून मला खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं की कोणीतरी आहे किंवा आध्यात्मिक शक्ती ह्या घरामध्ये खूप मोठी आहे. तेव्हापासून तो बघा तिरु म्हणजे व्यंकटेश्वर स्तोत्र ऐकतो, महालक्ष्मी स्तोत्र ऐकतो, अष्टक म्हणजे आल्यापासून मोबाईलवर तोच तेच ऐकत असतो. आजकालची पिढी बघा किती वाया गेलेली आहे, पण त्याला मोबाईलचं व्यसन नाही आहे. आणि आपल्या घरामध्ये आल्यापासून त्याचं मन परिवर्तन झालं आहे, म्हणजे तो थोडा थोडा आध्यात्मिक होत चालला आहे, प्रत्येक गोष्ट जाणून घेतोय आणि त्याला असं वाटतं की मला आता दुसरं काही नको वाटतं, मला असं हे छान वाटतं तुमच्या घरी तुम्ही जे सेवा वगैरे करता किंवा तुम्ही ज्या काही गोष्टी असं सेवेच्या दाखवता, तुम्ही जे देवघरामध्ये सेवा करता ती बघून त्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटते. म्हणजे बघा कसं असतं माहिती आहे का, माणसाची संगत फार महत्त्वाची आहे. माणूस चांगल्या संगतीत गेला तर चांगला घडतो आणि वाईट संगतीत गेल्यावरती त्याला वाईट संगत लागते. त्यामुळे आपल्या मुलांची किंवा आपण ज्यांच्यामध्ये वावरतो त्यांची संगत कशी आहे हे अगोदर जाणून घ्या. संगत फार महत्त्वाची आहे, कारण जसं संगत असते तसंच व्यक्ती घडतो. संगत खूप गरजेची असते. आणि मला एक गोष्ट चांगली वाटली की जो अभिषेक आहे ना, आजीला खूप मानतो, त्याच्या आजीचा शब्द खाली पडू देत नाही. त्याच्या आजीने खूप स्ट्रगल केला आहे, खूप कष्ट केलेत आणि खूप त्याच्या स्ट्रगलची खूप स्टोरी तुम्हाला सांगत असतो नेहमी. त्याच्या आजीनं पुण्यासारख्या ठिकाणी खूप छान असं स्वतःच्या हिमतीवरती घर बांधलं, खूप खूप स्ट्रगल केला आहे, तुम्हाला एकदा ऐकायला भेटेल. आणि तो म्हणतो माझ्या आजीने एकच सांगितले, केली तर मुलगी फक्त मराठीचीच मुलगी करायची, बाकी कोणत्याही कास्टची मुलगी चालणार नाही घरात, असं प्रत्येक वेळी तो बोलत असतो. मग असं बरं वाटतं की अरे आजकालच्या ह्याच्यामध्ये सुद्धा बघा ना की आपल्या आजीचं आई वडिलांचं मन राखणं खूप मोठी गोष्ट असते बरं का, पण आपल्या आजीचं मन तो राखतोय. तो म्हणतो माझ्या आजीला जी आवडेल त्याच मुलीशी मी लग्न करणार. आणि त्याच्या आजीने क्लिअर कट त्याला सांगितलेलं आहे की आपण मराठा आहे आणि आपल्याला मुलगीसुद्धा मराठ्याचीच करायची, शहाण्णव कोळी, दुसरी कोणतीही चालणार नाही, असं त्याला डायरेक्ट आजीने सांगितले. तेव्हा तो खूप काही गोष्टी अशा सांगत असतो ना, तेव्हा माणसाचे संस्कार दिसतात त्याच्या बोलण्यातून, त्याच्या वागण्यातून. नाहीतर खूप काही काही वेळेस असं होतं की म्हणजे बघा ना, आई वडिलांचंच मुलं ऐकत नाहीत, तर मग आजी आजोबा तर खूप मोठी आणि दूरची गोष्ट असते. तर बघा तो त्याच्या आजीसाठी खूप काही करतो किंवा खूप प्रेम करतो आजीवरती. त्याच्या आजीचं त्यांनी ज्यावेळेस त्यांनी तो सांगत होता की माझ्या आजीचा स्ट्रगल, तेव्हा अक्षरशः तो रडला खूप, त्याला वाईट वाटलं, म्हणजे खूप हळव्या मनाचं आहे. आणि कसं आहे आजकाल कलियुगामध्ये एखाद्या आईला इतका चांगला मुलगा भेटणं खूप अवघड आहे बरं का.
आईवडिलांचा शब्द पाळणं, आईवडिलांना मदत करणं किंवा आजीचा शब्द, म्हणजे विचार करा जनरेशन गॅप खूप असतो किंवा विचार पटत नाहीत, म्हणजे खूप काही गोष्टी अशा असतात, पण तो सगळ्यांना पटवून घेतो, सगळ्यांना जुळवून घेतो आणि खरंच कौतुक करत नाही, तो त्या लायक आहे आणि खूप छान आहे अभिषेक. आणि स्वामींच्या कृपेने तो खूप मोठा व्हावा, त्याची खूप प्रगती व्हावी आणि त्याचं आयुष्य हे स्वामीमय आणि सुखी व्हावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा हे असं स्वामींनी त्याला छान असं दर्शन दिलं. आणि स्वामींची माऊलींची लीला खूपच वेगळी आहे बरं का, कधी कोणाला काही करतील आणि प्रत्येकाला अनुभव आहे. जो आपल्या घरी येतो त्याला स्वामी दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. कामवाल्या मावशींना दिलं, अभिषेकला दिलं, बऱ्याच ताई येतात त्यांना सुद्धा स्वामींचं दर्शन होतं. म्हणजे कसं असतं की आपल्या सेवेतून ते ठिकाण किंवा आपण स्वामींची सेवा एक मूर्ती म्हणून नाही करत, स्वामी साक्षात जिवंत आपल्या घरात बसलेत. आपण प्रत्येक गोष्ट बनलो की सगळ्यात अगोदर स्वामींना, सगळ्यात अगोदरच्या स्वामींना, सगळ्यात अगोदर नाश्ता स्वामींना, सगळ्यात अगोदर जेवण माऊलींना. म्हणजे माऊली म्हणजे आमच्या घरातली एक जिवंत व्यक्ती आहेत किंवा आमच्या घरामध्ये आमच्या घरातले वडीलधारे, आमच्या घरातले थोर मोठे सगळे व्यक्ती म्हणजेच आमचे स्वामी माऊली. स्वामी माऊलीशिवाय आम्ही काहीच नाही आहे. आमच्या घरामध्ये असे मोठे वयस्कर लोकं नाही आहेत, त्यामुळं आम्ही सगळं काही आमच्या आयुष्यात जे घडतंय, जे चाललंय ते आम्ही आमच्या स्वामींना सांगतो. आणि स्वामींसारखा गुरु आपल्यासोबत असताना इतर कोणाची गरज नाही भासत, कारण साक्षात ब्रह्मांड नायक आमच्या घरामध्ये आमच्यासोबत वास्तव्य करतात, आमच्यासोबत राहतात, आमच्यासोबत बसतात. तर एक परवाचा एक खूप मोठा अनुभव आहे, स्वामींनी साक्षात दर्शन दिलं, तुम्हाला सांगेल मी, कारण खूप म्हणजे असं कधी वाटलं पण नव्हतं आणि ते मला सकाळी कळलं. म्हणजे मला ते भेटून गेले पण माझ्या मागे, पण मला ते समजलं नाही, पण मला कोणाच्या कोणाच्या माध्यमातून ते सांगायचं कार्य करतात की मी होतो, मी आहे आणि मी असणार आहे. तर असं हे स्वामींचं पाठीमागं कधी कधी उभे राहतात किचनच्या, काही देतेस का, झालंय का नाही तुझं, तू जेवायला देणार आहे की नाही. बापरे, एवढ्यापर्यंत नाही सांगू शकत शब्दात की माऊलींचं माझं नातं कसं आहे. कारण जेव्हा माऊलींवरती बोलतो ना किंवा बोलायला लागतो ना, म्हणजे काय माहिती का, एवढे इमोशनल कधी होत नाही किंवा एवढे इमोशनल कोणाबद्दल नाही आहेत, पण माऊलींबद्दल आहेत. कारण कसं असतं, जो व्यक्ती आपल्याला जीव लावतो, जो व्यक्ती आपल्यावरती प्रेम करतो, आपलं आपला जीव आपला आत्मा त्याच्यासाठीच हलतो ना की काही लोक असे पण असतात बरं का, फक्त दिखावा करतात, म्हणजे आपलेपणाचा दिखावा करणारे सुद्धा लोक समाजात असतात, आपले पण असतात, फक्त नाही का तोंडावरती गोड बोलायचं, वरवरचं प्रेम दाखवायचं, पण आतमध्ये एकदम कपटी मनाचे असतात किंवा आतमध्ये त्यांच्या नाही का इतका द्वेष आणि इतकी घाण भरलेली असते ना, अशी लोकांना कधी जवळ करायचं नाही किंवा अशा लोकांना कधीही आयुष्यामध्ये जागा द्यायची नाही. रस्त्याला भिकारी असू दे पण त्याचं मन साफ आहे, अशा व्यक्तीला मदत तुम्ही जरूर करा.
कारण खूप लोक अशी समाजात आहेत की खूप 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 दिखावा करतात, आम्ही खूप चांगले आहे, तुम्ही आमचे आहात, आम्ही तुमचे आहात. पण कसं असतं, प्रत्येक गोष्ट ही समजते, प्रत्येकाला समजते. आणि स्वामी आपल्या घरात आहेत तर स्वामी कोण कसा आहे ह्याची सुद्धा प्रचिती स्वामी वेळोवेळी देत असतात. त्यामुळे कधी आयुष्यामध्ये वेळ आली तर तुम्ही माणसं ओळखायला चुकू नका, कारण जिथं आपण चुकतो ना तिथं आपला खूपदा घात होत असतो. त्यामुळं मैत्री करताना, नवीन नाती जोडताना प्रत्येकावरती विश्वास नका ठेवू, कारण आपण जो विश्वास ठेवतो त्या लायक समोरचा व्यक्ती कधी कधी नसतो आणि त्यातून खूप त्रास होतो. त्यामुळे बघा, जसं आहे तसं बघायला शिका, जे आहे त्याच्यासोबतच राहायचं आपण. जे आपले आहेत ते आपले आहेत, जे आपले नाही आहेत त्यांना आपलं कधी बनवायचा प्रयत्न पण नाही करायचा, कारण ते कधी आपले नसतात. दिखाव्याचे नाते असतात ना, ते दिखाव्यापुरतेच मर्यादित ठेवायचे किंवा ते दिखाव्यापुरते चांगले असतात. त्यांना कधी आपल्या आयुष्यामध्ये आपलं नाही करायचं किंवा आपलं बनवायचं नाही. कारण ह्यातून काय होतं की आपण पूर्ण मनापासून त्या व्यक्तीसाठी नातं जपतो, त्या व्यक्तीला हे घे, त्या व्यक्तीला ते घे, त्या व्यक्तीला साडी दे, त्या व्यक्तीला टिकली दे, त्या व्यक्तीला बांगडी दे, म्हणजे पैंजण दे, काही आपण असं मनातून करतो. पण समोरचा व्यक्ती मनातून आपल्यासोबत आहे किंवा मनातून तो व्यक्ती प्रेम करत नाही, तो व्यक्ती फक्त दिखावा करतो आणि तो व्यक्ती स्वार्थी असतो. आणि ह्या अशा स्वार्थी लोकांसोबत राहून आपण सुद्धा आपल्या मनाला खूप दुःख होतं. त्यामुळे कधी वेळ आली ना, खूप काही मी स्वामी सेवेतून ऐकते आणि मी स्वतःसुद्धा ह्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. त्यामुळे कसं असतं की जस जे आहे ते ठीक आहे, आपल्याला वाटतंच ना काहीतरी करावं, कोणासाठी तरी करावं. तर ह्या जगामध्ये असंख्य लोक अनाथ आहेत, असंख्य वृद्धाश्रम आहेत की ज्यांना कोणी नाही आहे. अशा लोकांना मदत करा, कारण ते काही तुम्हाला रिटर्न देतील ह्या अपेक्षेपेक्षा त्यांच्याकडून तुम्हाला चांगला आशीर्वाद मिळेल आणि त्यांचं मन चांगलं असतं आपल्याबद्दल आणि ते असं दिखावा नाही करत, कारण ते पूर्ण मनातून आपल्याला आशीर्वाद देतात. कारण अशा लोकांची म्हणजे मी पण खूप काही शिकले, सगळ्यांसाठी सगळं केलं, पण आता नाही. आपल्याला ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठीच आता करायचं आणि जे की स्वार्थी लोक आहेत त्यांच्यासाठी कधीच काही नाही करायचं, कारण खूप स्वार्थी लोक या जगामध्ये असतात. पण वेळ ही प्रत्येकाची येते बरं का, प्रत्येकाला आयुष्य किंवा जो काल आहे तो प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीची संधी देत असतो. त्यामुळे बघा, जेव्हा आपली वेळ असते तेव्हा समोरचा व्यक्ती वाईट वागतो, जेव्हा त्याची वेळ असते तेव्हा तो सुद्धा आपल्याकडे येत असतो. पण अशा वेळी कधीच अशा लोकांना आपल्या आयुष्यामध्ये कधी जागा नाही द्यायची, कारण खूप काही गोष्टी आपण सहन केलेल्या असतात, खूप काही गोष्टीतून आपण जात असतो. आणि अशा वेळी कसं असतं की आपलं मन तेवढं स्ट्रॉंग बनलेलं असतं किंवा त्या व्यक्तीच्यावरती किंवा त्या जे काय आपल्या आजूबाजूचे लोक असतात त्यांच्यावरती पुन्हा आपण विश्वास किंवा तेच प्रेम करू असं नसतं, कारण आपण प्रत्येकाला संधी देतो, पण समोरचा व्यक्ती गैरफायदा घेतो प्रत्येक वेळी. आणि प्रत्येक वेळी काय होतं की आपण योग्य असतो किंवा अयोग्य असतो, अशा पण खूप नाण्याच्या बाजू असतात, पण खरी बाजू काय आहे हे बघणंसुद्धा खूप गरजेचं असतं.
तर खूप काही गोष्टी ज्या अनुभवातून मी शिकले आणि मी तुम्हालाही सांगत असते, नेहमी सावध राहा. स्वतःचा फायदा किंवा स्वतःचा वापर कधी होऊ देऊ नका. तुम्ही अगोदर माणसं ओळखायला शिका, कारण इमोशनल आपण इमोशनल होतो, आपलं मन साफ असतं, पण समोरचा व्यक्ती तसा नसतो. समोरचा व्यक्ती खूप स्वार्थी आणि मतलबी असतो. तुम्ही त्याला कितीही काही द्या, त्याला कितीही जपायचा प्रयत्न करा, पण तो त्याच्या लायकीवरतीच जातो. असे खूप उदाहरणं असतात. आणि जास्तीत जास्त कसं असतं, एक लेडीज दुसऱ्या लेडीजची दुश्मन असते, असं अनेकदा बघायला मिळतं बरं का. कारण आपण पण आपण लक्ष्मीची सेवा करतो, आपले गुरु स्वामी समर्थ माऊली आहे, तर आपला मार्ग चांगला आहे आणि आपल्याला होईल तेवढं एखाद्याचं आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा, ना की कोणाचं कधी वाईट नाही करायचं. जर एखादी गोष्ट नाही पटत तर त्यापासून आपण दूर राहायचं, लांब राहायचं, पण कधीही कोणाला वाईट म्हणायचं नाही किंवा कधीही कोणाशी वाद घालायचा नाही, कारण आपण सरळ मार्गे चालतो. पण आपल्याला कोणी नडला, आपल्याला कोणी त्रास देतं, त्या व्यक्तीला सोडायचं पण नाही, कारण समोरच्याची हिंमतसुद्धा वाढत असते दुसऱ्यांना त्रास देण्याची, कारण समाजामध्ये खूप घाणेरडी वृत्तीचे लोकंसुद्धा असतात. त्यामुळे आपण लांब राहायचं, आपण आपल्या गुरुच्या सेवेत राहायचं आणि आपल्याला होईल तेवढं आपण चांगलं कार्य करायचं. तर बघा, आमच्या अभिषेकला छान असं स्वामींनी दर्शन दिलं. स्वामी तुम्हाला सुद्धा दर्शन द्यावी अशी स्वामींना मी प्रार्थना करेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत भेटू. उद्याचा व्हिडिओ खास असणार आहे, कारण एक स्वामी सेवेतून भेटलेली बहीण आहे आणि तिचा जीवन संघर्ष खूप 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 खडतर आहे. ऐकताना सुद्धा तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, पण ती स्वामींची खूप प्रिय आहे आणि स्वामींना खूप मानते, स्वामींची सेवा खूप करते आणि तिच्या माध्यमातून प्रसार प्रचार खूप तिने केलेला आहे स्वामींचा. तिने से स्वामी सेवेकरी घडवले आणि तिने स्वतःच्या आईसाठी आजपर्यंत लग्न केलं नाही. असं मायलेकी दोघी राहतात. खूप तिचा मोठा संघर्ष आहे, तो लवकरच तुम्हाला मी सांगेल. आणि तिलाही सगळ्यांनी छान छान आशीर्वाद द्या पुढच्या वाटचालीसाठी, तिला चांगला आशीर्वाद द्या आणि स्वामींची कृपा तिच्यावरती सदैव राहू दे अशी आपण प्रार्थना करू. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बघा आपला अभिषेक दादा कसा पॅकिंग करतोय बघा. मन लावून काम करत नाही बरं का, वस्तू तोडाफोडी करतो, त्याला पगार देणार नाही स्वामी. इकडे बघ रे, सगळ्यांनी बर्थडेला विश केलं, thank you नाही, पार्टी नाही, काय नाही, असं कुठं असतं का अभिषेक? लाजू नको. किती गोड पोरग आहे बघा, प्रत्येक आईला असं गोड पोरग होते. सगळे बघतात तुला. तुझा अनुभव सांग की. नाही सांगणार?
तो अनुभव स्वामी आणि माझ्यामध्येच राहू दे.
अभिषेकला स्वामी स्वप्नात दर्शन देतात का रे अभिषेक?
हम्म.
कसं? उठ.
हम्म.
लवकर सांगा आमच्या सेवेकरांना, म्हणजे अजून सेवेकरी सेवेत येतील.
मला सकाळी अलार्म वाजतो ना,
हम्म.
म्हणजे मागचे तीन दोन दिवस झालं पण मला काही लक्षात नाही आलं ते.
हम्म.
पण आज काय झालं,
हम्म.
अलार्म वाजला आणि मागचे दोन दिवस येत होतं तसंच स्वप्नात आलं.
हम्म. हम्म.
अलार्म वाजला आणि स्वामींची छोटी पितळेची मूर्ती माझ्या समोर आली, नजरेसमोर.
हम्म.
मी उठलो आणि मागचे दोन दिवस मला तसंच होत होतं पण मी ते अनुभवलं नाही.
हम्म.
आणि आज काय झालं, आज मी साडेसातला उठलो, साडेसातला अलार्म वाजला आणि साडेसातला अलार्म वाजला आणि मूर्ती समोर आली माझ्या. मी परत झोपलो. साडेनऊ वाजता परत उठलो, म्हणजे मम्मीनी आवाज दिला मला, परत माझ्या नजरेस ती स्वामींची पितळी मूर्ती आली. आणि तेव्हा मग मला कळलं की, म्हणजे तेव्हा माझ्या लक्षात आलं की मागचे दोन दिवस झालं माझे माझ्या स्वप्नात स्वामी येत आहेत म्हणून.
काय स्वामींची इच्छा असावी. अभिषेक का लवकर ये घरी, हा लवकर ये घरी इकडं.
हम्म? काय?
आपल्या घरी तर लवकर ये असं मध्ये झोपेत, मग झोपू नको, कामाला जा, मी वाट बघतोय, आहे की नाही?
हो.
<laughs> मी सांगितलं होतं का तुला? काय सांगितलं होतं आधीच?
काय?
स्वामी तुम तुला दर्शन देणार आमचे.
हो झालं ना, रोज तीन दिवस सलग भेटलं तर.
मग झालं ना तसं? <laughs> तुला माहिती आहे का, आपल्या घरी कामाला एक मावशी होत्या आधी, त्या आपल्याला दोन तीन दिवस कामालाच आल्या नाही, गावाला गेल्या. आपलं देवघर, आपले स्वामी सेम त्यांच्या स्वप्नात तसंच.
हां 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 हां.
तो स्वामी तू मुजरा करतो ना रोज आला की, म्हणून
हम्म, हम्म. असेल.
स्वामींना तुझा मुजरा आवडतो,
हम्म.
त्यामुळे तुझी सुट्ट तुझी सुटका नाही आता स्वामी सेवेतनं.
हा चालेल ना.
बघा आपला अभिषेक दादा कसा पॅकिंग करतोय बघा. मन लावून काम करत नाही बरं का, वस्तू तोडाफोडी करतो, त्याला पगार देणार नाही स्वामी. इकडे बघ रे, सगळ्यांनी बड्डेला विश केलं, thank you नाही, पार्टी नाही, काय नाही, असं कुठं असतं का अभिषेक? लाजू नको. किती गोड पोरग आहे बघा, प्रत्येक आईला असं गोड पोरग होते. सगळे बघतात तुला. तुझा अनुभव सांग की. नाही सांगणार?
तो अनुभव स्वामी आणि माझ्यामध्येच राहू दे.
अभिषेकला स्वामी स्वप्नात दर्शन देतात का रे अभिषेक?
हम्म.
कसं? उठ
हम्म.
लवकर सांग आमचे सेवेकरांना, म्हणजे अजून सेवेकरी सेवेत येतील.
मला सकाळी अलार्म वाजतो ना,
हम्म.
म्हणजे मागचे तीन दोन दिवस झालं पण मला काही लक्षात नाही आलं ते.
हम्म.
पण आज काय झालं,
हम्म.
अलार्म वाजला आणि मागचे दोन दिवस येत होतं तसंच स्वप्नात आलं.
हम्म. हम्म.
अलार्म वाजला आणि स्वामींची छोटी पितळेची मूर्ती माझ्या समोर आली, नजरेसमोर.
हम्म.
मी उठलो आणि मागचे दोन दिवस मला तसंच होत होतं पण मी ते अनुभवलं नाही.
हम्म.
आणि आज काय झालं, आज मी साडेसातला उठलो, साडेसातला अलार्म वाजला आणि साडेसातला अलार्म वाजला आणि मूर्ती समोर आली माझ्या. मी परत झोपलो. साडेनऊ वाजता परत उठलो, म्हणजे मम्मीनी आवाज दिला मला, परत माझ्या नजरेस ती स्वामींची पितळी मूर्ती आली. आणि तेव्हा मग मला कळलं की, म्हणजे तेव्हा माझ्या लक्षात आलं की मागचे दोन दिवस झालं माझे माझ्या स्वप्नात स्वामी येत आहेत म्हणून.
काय स्वामींची इच्छा असावी. अभिषेक का लवकर ये घरी. हा लवकर ये घरी इकडं, आपल्या घरी तर लवकर ये असं मध्ये झोपेत, मग झोपू नको, कामाला जा, मी वाट बघतोय, आहे की नाही?
हम्म? काय? हो.
<laughs> मी सांगितलं होतं का तुला? काय सांगितलं होतं आधीच?
काय?
स्वामी तुम तुला दर्शन देणार आमचे.
हो झालं ना, रोज तीन दिवस सलग भेटलं तर.
मग झालं ना तसं? <laughs> तुला माहिती आहे का, आपल्या घरी कामाला एक मावशी होत्या आधी, त्या आपल्याला दोन तीन दिवस कामालाच आल्या नाही, गावाला गेल्या. आपलं देवघर, आपले स्वामी सेम त्यांच्या स्वप्नात तसंच.
हां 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 हां.
तो स्वामी तू मुजरा करतो रोज आला की, म्हणून
हम्म, हम्म. असेल.
स्वामींना तुझा मुजरा आवडतो,
हम्म.
त्यामुळे तुझी सुट्ट तुझी सुटका नाही आता स्वामी सेवेतनं.
हां चालेल ना.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, प्रत्येकालाच प्रत्येकाच्या सेवेनुसार, प्रत्येकाच्या कर्म प्रारब्धानुसार भगवंत नेहमीच चांगलं फळ देत असतो. तसंच बघा, आपल्या तुम्हाला खूप एक मोठा अनुभव आज ऐकायला मिळेल. स्वामी सेवेकरी नसून सुद्धा स्वामींनी दर्शन दिलं, किंवा स्वामींना एखादा निर्मळ मनाचा व्यक्ती स्वामींच्या जरी नमस्कार करत असेल तरी सुद्धा स्वामी माऊली त्याच्या पाठीशी असतात. पण त्याचं कर्म चांगलं असावं लागतं, अंतर्मन चांगलं असावं लागतं आणि तो मनाने खरंच खूप चांगला असावा लागतो. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपला अभिषेक, तर आपला अभिषेकला स्वामींनी दर्शन दिलं स्वप्नामध्ये. तर छोटी पितळेची मूर्ती जी आपल्या देवघरामध्ये आहे अडीच इंचाची, ती त्याच्यासारखी डोळ्यासमोर यायची. म्हणजे अलाराम वाजला की म्हणजे स्वामी साक्षात त्याला उठवायचे, चल उठ उठ, सकाळ झाली, लवकर तुला माझ्या दर्शनाला यायचंय आपल्या घरी. तर बघा प्रत्येक जण आपल्या घरी जो जो येतो त्याला त्याला स्वामींचं दर्शन होतं. आणि मी त्याला आधीच बोलले होते की आमचे स्वामी तुला एकदा ना एकदा दर्शन देणारच. तर बघा एक चार पाच दिवसांनी लगेच त्याला स्वामींचं खूप छान असं दर्शन स्वप्नामध्ये तीनदा झालं. आणि तीनदा अलाराम वाजला की स्वामी दिसायची त्याला, म्हणजे ती छोटी पितळेची मूर्ती दिसायची स्वामींची. बघा कसं आहे त्याचं, तो आतून खूप पवित्र आहे किंवा खूप प्रामाणिक आहे, मनाने खूप साफ आहे, अशीच लोक स्वामींना आवडतात. आणि खरंच खूप छान असा अभिषेक आहे.
बापू पोपट बुकना <laughs> काय नाव आहे?
तसंच बघा खूप सुंदर वाटतं की स्वामी प्रत्येकाला दर्शन देतात.
काय बुकना पाहिजे असतं तुझ्या.
तसंच बघा आपल्या घरी कामाला ज्या मावशी यायच्या अगोदर त्यांना सुद्धा स्वामींनी स्वप्नात दर्शन दिलं. म्हणजे आपलं देवघर, आपले स्वामी त्यांना स्वप्नात दिसायचे. त्या दोन तीन दिवस कामाला नाही आले तर सुद्धा स्वामी त्यांच्या स्वप्नामध्ये गेले. म्हणजे त्या स्वामींना आले की माझ्यासोबत जप करायच्या, पाया पडायच्या आल्या की त्यांना सुद्धा स्वामींची सवय झाली आणि स्वामींना सुद्धा त्यांची.
हा नाही तयार झाला.
तर असंच गुरुचं आणि शिष्याचं नातं तयार होतं. तसं अगदी अभिषेक सोबत सुद्धा झालं.
मोठा असेल ना बापू
तुम्ही त्याच्या तोंडूनच ऐका की स्वामींनी अभिषेकला कसं दर्शन दिलं.
आहे, बट त्याची ही साईज कमी.